हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत? मी पण एकदम मजेत आहे. तर आंघोळ वांघोळ झाली, आता कामं करतो पट्ट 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 पट्ट. पाहुणे आहे घरी, तुम्हाला माहीतच आहे, पूजा आहे, बंटी सर आहे. तर चला, आजच्या ब्लॉगमध्ये काय काय राहणार आहे हे सगळं तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये माहीत पडणार आहे. पण त्याच्यासाठी तुम्हाला पाहावं लागेल माझा पूर्ण पूर्ण ब्लॉग. सनस्क्रीन लावत असतो मी जराशी, आता थोडीशी काळजी घेत असतो, स्किन केअर करत असतो. तर असं तर आजच्या ब्लॉगमध्ये काय काय राहणार आहे इंटरेस्टिंग. आज अजून एक चुन्याचा आणि पूज पूजासोबत एक ब्लॉग करण्याचं ठरवलं आहे. काय होणार आहे, काय धम्माल होणार आहे, तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये माहीत पडणार आहे. पण त्याच्यासाठी तुम्हाला पाहावं लागेल माझा ब्लॉग. चला, आज काढला पुन्हा चुन्याचा एक व्हिडिओ, खूप मजा आली. तर थोडेसे याचे फुटेज बघा.
करू. Three two.
झालं आता. आता मी त्या भोवती फिरलो, तू भोवती
ओ चुन्या.
जिथं फिरतो तिथं दे.
सई उठ.
आपण एक्सप्रेशन असे.
नाही, एक्सप्रेशन अशी दे तू, अशी तू नॉर्मल एक्सप्रेशन दे, रागाची ना हसायची पण नाही. हा, आणि मग तो रूप दाखवायचा आहे ना. हा घे, स्टार्ट कर. मी आता तिथून तशी मी आता तू तू हा स्टार्ट स्टार्ट म्हणतो.
करू. स्टार्ट.
चुनेश्वर, प्यार से लोग मुझे चुन्या कहते हैं. नाम तो सुना होगा. मग तुझ्या बोलतोय. हा घे, हा start.
करू. Start.
Hello, my name is Chuneshwar. प्यार से लोग मुझे चुन्या कहते हैं. नाम तो सुन्या ही हो.
करू.
हा. थांब.
हम्म.
होय रे तिकडे भामट्यावाल्याच्या कालपासून नाटकं पाहून राहिली तुम्ही. कायचा चुना आहे का तंबाखू आहे, मला काय करायला लागते?
आता माझ्या आता माझ्या एक्सप्रेशन घे.
चालला मोठा. तिने काढून दिलं.
स्टार्ट.
कालपासून नाटकं पाहून राहिली भामट्याची, डुप्लिकेट सलमान खान कुठचा.
सनी देओल
नाटकं पाहून राहिली त्याचे डुप्लिकेट सनी देओल.
ओय, क्या मला अजून नाव सांगितलं नाही पण I love you.
नुसतं बी निघून.
Expression घे.
करू.
हा.
हम्म.
हा झालं आता. आता डायलॉग काय आहे?
पहिले पाहून घ्या ते च च काहीतरी झालं होतं ते
बरोबर.
नाही नाही
माझ्या आहे ना, च च अट ब्रेक स्पेस घेतलं.
हा थोडस अडकलं तुम्ही. हे नाही ते अर्ध ते मागचं टाकून देतो अर्ध.
हा तेच म्हणते स्पेस.
हा.
काय रे भामट्या तोंडाचा, कालपासून पाहून राहिली तुझे नाटक.
चा झाला झालं ना बांधतो तोंडाचं.
माग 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 फिरून राहिला. चुन्या राव की तंबाखू रे, मला काय करायला लागते? त्याच्या पहिलेचे पहा बरं, ते जास्त चांगले होते. आता काय
आता मी गाणं म्हणतो. पहली नजर में बनी तू मैं तू मेरी सपनों की रानी.
दीदीला दिसू दे काय?
अबे भामट्या, माझं लग्न जुळलं ना मग म्हण तू मेरी नाही होते.
भामट्या लग्न जुळलं म्हणून की बॉयफ्रेंड?
दीदीला दिसू दे ना?
हा लग्न जुळलं बॉयफ्रेंड पेक्षा.
लग्न अबे माझ्या लग्न जुळलं, मी दुसऱ्याची अमानत आहे, अमानत आहे म्हणजे.
दीदीला दिसू दे ना?
हा हा हा.
करू. हम्म.
पहले नजर में बनी तू, तू मेरी सपनों की रानी. हम्म.
अबे मी आता माझे लग्न जुळलं, मी दुसऱ्याची अमानत आहो आता.
हम्म. झालं आता हे. पाहिलं ना किती मशागत होते रील बनवताना, मजाक नाही आहे. वाटते पंधरा सेकंदाची रील, एक मिनटाची रील, पण खूप त्याच्यामध्ये मेहनत राहते, खूप रिटेक. तुम्ही बघा हे कुठला ॲक्ट बनवणं म्हटलं म्हणजे खूपच मेहनत राहते. तरी तुमचा सपोर्ट असाच असू द्या आणि कसे वा माझे रु चुन्याचे रील्स कसे वाटतात मला नक्की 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 सांगा. मग आलो आम्ही गुरुला घेऊन मम्मीकडून. काय बाबांना काय आणलं गुरु? बिब्बे आणले बाबांना, बिब्बे.
आबा
घे बी घे.
जाय बिबे घे बाबा जोडून जाय. नाही माझी बिबे बिबे जाय, बिबे घे ना बाबा जोडून. गुरु पैशाला बिबे म्हणते.
गुरु.
तर आत्ताच आमच्या चिकनची भाजी बनवा म्हणते आज.
त्या दिवस म्हटली चिकनची भाजी बनवा, मग आम्ही जेवतो.
नाही तर फोडणी फोडणीचं वरण चांगली झाली ना.
छान बनवली होती, मस्त झाली होती.
किती जणांचा स्वयंपाक केला मी त्या दिवशी?
पंधरा वीस जास्त.
पंधरा वीस जणांची चिकनची भाजी केली ती म्या.
हे नाही ना.
तर आता मी तुम्हाला हेअरस्टाईल दाखवणार आहे आमच्या सईनं केली. सई इकडे ये.
मी पण केली आहे.
आणि हे छोटी सईने केली. बरं बरं Sai हा हेल्पर आहे,
Helper helper.
रोजचे माझे दोन दिवसापासून हेअरस्टाईल सही आहे.
तिचे हेअरस्टाईलच करून दिली नाही.
हा माझ्याजवळ आहे, त्याचा ब्लॉगिंग आहे.
आता दाखवते काय तुम्हाला. टिश, वाव, याच्यात काय इथं काय लावलं पांढरं ग?
ते पिन आहे पण त्याला फुल समजून आम्ही लावून
मग ते
नाही नाही नाही, इथं केसाला
दिलं.
हा इथे पांढरे
लागलं पांढरं काहीतरी तिच्या.
ते सईनं ब्रश मारलं.
अच्छा ब्रश मारला केस. वाव, नाईस हेअरस्टाईल, किती सुंदर केली पण तिनं.
केसच चांगले.
म्हणजे पाहून कॉपी कर, कॉपी पण करता आली पाहिजे ना, तेही महत्वाचं आहे.
हम्म. हा ते महत्वाचं, ते हार्ड आहे.
तेही एक आर्ट आहे कॉपी करणं, नाही तर समोर चिठ्ठी असून कोणाला लिहिता नाही येत.
किती मोठं शिकलं तरी.
<laughs> आमच्याकडे असे होते बरं.
हे बघा खूप सुंदर अशी मी गुंतलेली आहे.
खूप सुंदर हे अशी हेअरस्टाईल केली आहे, खूप छान. फक्त थोडंसं की नाही आता अजून तू तू काय बनणार आहेस हे मलाही माहीत नाही.
फिनिशिंग
तू हेअर आर्टिस्ट बनणार आहे, डान्सर बनणार आहे,
ब्युटिशियन ऑलराऊंडर होणार
ऑलराऊंडर आहे, मिक्स आहे, है ना?
आणि ऑलराऊंडर स्वतःसाठी सगळं व्हायलाच पाहिजे एका मुलीला.
हा, गाऊन तर खूपच छान दिसून राहिला. पूजा मॅडम काय म्हणते? चुन्या लयच मागं लागलं. कर हो माय, चुन्याची लग्न कर हो. मै लाजली मै बाई, नाही करत. पडली पडली मी पडली. काय काय म्हणतं? असं आहे मग चुन्याची लवर. आता नवीन नवीन व्हिडिओ येईल, पाहिजे तर तू याही मागं लागून जाईल, त्याचं काही खरं नाही आहे. चला जा, चला चला. तर असा होता आजचा व्लॉग. कसा वाटला नक्की सांगा. अं, भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye and good night, sweet dream.